नमस्कार, Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे तुलसी विवाह. तर अगदी मी शनिवारीच आपलं ऊस घेऊन आली होती, पण आमच्या गुरुजींनी सांगितलं की रविवारी तुलसी विवाह करायचा नाही, म्हणून मग आपण ह्याच्या तुळशीच्या हे लावलेल्या आहेत, तर त्या सुकलेल्या आहेत, पण मी आता शेवटी तशाच लावून घेतलेल्या आहेत, कारण ऊस मोठा. तर सुंदर असं आपल्या तुळशी मातेला मी छान अशी ही साडी घातलेली आहे. अगदी अगदी सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे आणि ही तुळशी मातेला साडी कशी नेसवायची याचा सुद्धा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. तर आजचं हे डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. तर छान अशी आरास केलेली आहे तुळशी मातेला, छान असा नैवेद्य सुद्धा दाखवलेला आहे आणि अगदी फुलांची छान सजावट केलेली आहे. तर तुलसी विवाह म्हणजे देवशयनी देव उठी एकादशी असे सुद्धा म्हणतात. तर देव उठी एकादशीला म्हणजेच श्रावण मासापासून जे भगवान विष्णू हे अवस्थेत जातात, म्हणून म्हणजेच हा चातुर्मास सुरू होतो आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत. म्हणून या एकादशीला सुद्धा देव उठणी एकादशी असे म्हणतात. तर भगवान विष्णू निद्रावस्थेत गेलेला असतात, त्यामुळं आपण या वेळामध्ये बाकी काही महत्त्वाची म्हणा किंवा धार्मिक कार्य करत नाही. आणि ही जी एकादशी झाल्यावर किंवा तुलसी विवाह झाल्यावर आपल्याकडे विवाह कार्य म्हणजेच जी आपली मंगल कार्य आहेत ती कार्य पार पाडली जातात. तर तुलसी विवाह काही ठिकाणी अनेक प्रकारे वेगळ्या वेगळ्या प्रकारे केला जातो. तर आमच्याकडे अगदी तुळशीला छान सजवलं जातं आणि छान असं आरास केली जाते, तुळशी मातेला नैवेद्य दाखवला जातो आणि छान नैवेद्य दाखवून अगदी सुंदर अशी आरती वगैरे करून पूजा केली जाते. तर तुमच्याकडे तुलसी विवाह कसा केला जातो कमेंट करून नक्की सांगा. तर भगवान विष्णूंना तुळस ही अत्यंत प्रिय आहे, कारण तुळस ही लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते आणि तुळस अर्पण केल्याशिवाय विष्णूंची पूजा होत नाही असं सुद्धा मानलं जातं. तर कार्तिक शुद्ध एकादशीपासून ते कार्तिक शुद्ध पौर्णिमेपर्यंत तुलसी विवाह केला जातो. तर तुळस ही पतिव्रता स्त्रीचे प्रतीक आहे. लग्नात तुळस म्हणजे वधू आणि बाळकृष्ण वर आणि ऊस मामा असं मानलं जातं. तर अशा रीतीने तुलसी विवाह मंगलमय वातावरणात आणि अगदी थाटामाटात साजरा झालेला आहे. अशा बहुगुणी तुळशीचे पूजन आपण नित्यनेमाने केले पाहिजे. तर आजची ही तुळशीची पूजा तुम्हाला कशी वाटली आणि आपण जी तुळशी मातेची सजावट केली आहे, तुळशी मातेला जी साडी नेसवली आहे त्याचा सुद्धा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. आज आपण तुळशी विवाहासाठी तुळशी वृंदावन हे आहे. तर माझं अगदी छान असं मोठं तुळशी वृंदावन आहे, तर यालाच आपण छान डेकोरेट करणार आहे, तर साडी घालणार आहे. तर हे मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि एका पाटावर ठेवलेलं आहे. असेल तर तुम्ही डबल करून किंवा ब्लाऊज पीसचा वापर करू शकता. पण आपलं छान असं मोठं तुळशी वृंदावन आहे, तर इथं आपण एक धागा बांधून घेणार आहोत. म्हणजे तुम्ही इथे सुतळीचा सुद्धा वापर करता. काही म्हणतात की सुतळ वापरायची नाही, म्हणजे जसं आपण पेटीकोट घालतो त्याप्रमाणे ती आपल्याला टक करायला जमेल. तर काठीपदराची साडी निवडायची म्हणजे अगदी छान अशी होते. तर प्रथम आपण तिचा जो पदर आहे तो करून घ्यायचा आहे. तर नॉर्मल आपण जशी साडी घालतो त्याप्रमाणेच करून घ्यायचा आहे. खूप मोठा छोटा असं न करता आपण नॉर्मली जशी घालतो तशाच प्रकारे करून घ्यायचे आहे अशा प्रकारे. आणि तर हा पहा, अशा प्रकारे आपण पदराच्या प्लेट्स जशा आपण साडी घालतो त्याप्रमाणेच ह्या आपल्याला प्लेट्स सारख्या करून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे. आणि इथे पिनने आपल्याला ही सिक्युअर करायची. इथे मी पिन लावून घेते. तर हे पहा, अशी मी पिननी ही सिक्युअर केलेली आहे आणि ही बाजूने अशी इथे पिन लावून घेतलेला आहे अशा प्रकारे. त्याप्रमाणे करून घ्या. तर हे पहा, अशा प्रकारे हे टक करून घेतलेले आहे. आणि इथेच मी हा जो धागा लावलेला आहे ना, तर त्या धाग्यामध्ये आपण अडकवून घेऊया आणि इथे आपण ह्या प्लीट्स पाडून घेणार आहे. तर हे पहा, अशी आपण टाईट करून घेणार आहे. आणि इथे आपण ही जी सुतळ घातलेली आहे ना, तर त्यामध्येही आपण ह्याच्या प्लेट करून घेणार आहे. तर आपण अगदी छान अशा ह्याच्या निरी पाडून घेणार आहोत. खूप निऱ्या पडतात तेवढ्या करून घ्यायच्या आणि आपण आता ह्या सारख्याच सेटिंग करून घेऊया. हे पहा अशा प्रकारे. आणि इथे या टक करून घ्यायच्या. आपण हा जो सुतळचा धागा जो लावलेला आहे तिथे अशा प्रकारे भरपूर साऱ्या ह्या निऱ्या आपण ह्या टक करून घेऊया. जो पल्लू आहे तो आपण अशा प्रकारे टाकून घेणार आहे. हे पहा, टाकून घेऊया. आणि आता जी ज्वेलरी आहे ती आपण घालून घेऊया. बाकी कशी ज्वेलरी घालते ते तुम्हाला आता पुढे दाखवतेच.
हे आणि अशा प्रकारे ज्वेलरी. तर आजची ही तुम्हाला तुळशी मातेची सजावट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.